नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या आता एका रंजक वळणावर आलेली बघायला भेटत आहे. तर आता या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर झाला आहे, ज्यामध्ये अर्जुन हा सायलीच्या घरी आलेला असतो आणि तो मधुभाऊंना त्याची बाजू समजावत असतो. पण मात्र मधुभाऊ हे त्याचं काहीही ऐकून घ्यायला तयार नसतात. माझ्या सायलीवर तुझी सावली देखील पडायला नको असं बोलत ते अर्जुनच्या समोरच घराचा दरवाजा बंद करतात आणि त्याचं काहीच ऐकून घेत नाहीत. आणि या प्रोमोमधील मधुभाऊंचं हे वागणं बघून आता नेटकऱ्यांनी कमेंट करायला चालू केले आहेत. मधुभाऊ हे आता कडूभाऊ झाले आहेत. मधुभाऊ खूपच बोलायला लागलेत आता. उगाचच अर्जुनने जामिनावर त्यांना सोडवलं. किती फालतू सिरियल झाली आता. प्रिया, साक्षी यांना एक्सपोज करायचं सोडून अर्जुन आणि सायली यांच्या स्टोरीला कुठे घेऊन गेले. मधुभाऊचा काय फालतू ट्रॅक ॲड केला आहे सिरियल स्ट्रेच करण्यासाठी. Disappointed with serial. तर काही प्रेक्षकांनी मालिकेच्या मूळ मुद्द्यावर हात घालत म्हटलंय, मालिका छान आहे पण सर्व मूर्ख भरले आहेत. एक तरी कपट उघडं पडू दे. प्रियाचा उदो उदो मालिकेला रटाळवाणे करत आहेत. प्रवाहाची खासियतच आहे, पहिली मालिका रेंगाळवायची आणि नंतर घाईघाईत संपवायची. एकंदरीतच या मालिकेचा संताप प्रेक्षकांकडून मधुभाऊंवर निघत आहे. प्रेक्षकांना मधुभाऊ हे कॅरेक्टर आता खटकू लागलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.